नुसत्याच वासाने खावीशी वाटणारी आजची ही रेसिपी आहे. अगदी नॉनव्हेजलाही ही भाजी मागे टाकते. ती म्हणजे ओल्या हरभऱ्याची भाजी. ओल्या कोवळ्या हरभऱ्यांची मस्त रस्सा भाजी आहे ही.
नमस्कार, मी स्मिता, Smita'scloudkitchen आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया.
गॅस ऑन करून मी त्यावर कुकर ठेवून घेतला आहे. कुकरमध्ये हरभरे शिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. एक कप ओले हरभरे मी इथे भाजी करण्यासाठी घेतले आहेत. हे हरभरे व्यवस्थित एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. ओले हरभरे शिजवताना त्यात अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर तसेच दोन छोट्या पळ्या तेल मी टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने हरभरे शिजवल्यामुळे त्यांची चव अधिक वाढते. तसेच अशा पद्धतीने शिजवलेले हरभरे तुम्ही लहान मुलांना असेच खायला देखील देऊ शकता. फक्त त्यात एक टोमॅटो बारीक कापून टाकायचा आहे. तीन शिट्ट्या होईपर्यंत हे हरभरे शिजू द्यायचे आहेत. तोपर्यंत भाजीसाठी लागणारे वाटण तयार करून घ्यायचे आहे. वाटण करण्यासाठी दोन मोठे कांदे साल काढून मोठे मोठे कट करून घेतले आहेत. अर्धा इंच अद्रक घ्यायचं आहे. तसेच अर्धा इंच मी इथे ओली हळद घेतली आहे. ओली हळद असेल तर तुम्ही नक्की वापरून बघा. थोडी कोथिंबीर घ्यायची आहे. जिरेपूड मी हरभरे शिजण्यासाठी टाकली आहे म्हणून जिरे घेतले नाही. तसेच थोडा लसूण घ्यायचा आहे. पाण्याचा अजिबात वापर न करता हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर न करता मी हे वाटण तयार करून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात, अतिशय चिकण असं वाटण तयार झालेलं आहे. हरभरे व्यवस्थित शिजले की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. हरभरे बोटाने दाबले जातील इतपत शिजलेले हवेत. अगदी तसेच शिजले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. आता भाजी करून घ्यायची आहे. गॅस ऑन करून त्यावर मी कढई ठेवून घेतली आहे. कढईत भाजीपुरते तेल टाकून घ्यायचे आहे. तेल तापले आहे, त्यात फोडणीसाठी कढीपत्ता तसेच दोन चमचे धने पावडर टाकून घ्यायची आहे आणि त्यात केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. हे वाटण आता कांद्यातील पाणी आटेपर्यंत तेलात व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
वाटण तेल सुटेपर्यंत अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता त्यात फोडणीसाठी थोडासा हिंग तसेच दोन चमचे चटणी टाकून घेणार आहे. चटणी तुम्ही कमी जास्त टाकू शकतात. तसेच एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा चाट मसाला मी टाकून घेणार आहे. चाट मसाल्यामुळे हरभरे चविष्ट तर लागतातच, तसेच पोटदुखीचा वगैरे त्रास होत नाही. चटणी आणि मसाला वाटणासोबत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मी ओली हळद वापरली होती म्हणून मी भाजीत आता हळद टाकलेली नाही. अगदी परफेक्ट तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजला गेला आहे. आता त्यात शिजलेले हरभरे पाण्यासकट टाकून घ्यायचे आहेत. बाजूला गॅस ऑन करून मी भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं गरम पाणी करून घेणार आहे. भाजीत चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. हरभरे शिजताना देखील मीठ टाकले होते, त्यामुळे आता थोडं कमी टाकलं तरी चालेल. पाणी तापलं आहे. मी गॅस बंद करून हे गरम पाणी भाजीत टाकून घेते. तुम्ही आपल्या पद्धतीने घट्ट पातळ भाजी बनवू शकतात. भाजीला छान उकळ पडला आहे. आता मंद आचेवर ही भाजी पाच ते सात मिनिटं अशी शिजू द्यायची आहे. झाकण झाकताना अर्धच झाकायचं आहे. सहा मिनिटांनंतर मी हे झाकण आता काढून घेतलं आहे. अगदी छान वास सुटला आहे भाजीचा. भाजी जरा चाळून गॅस बंद करून घ्यायचा आहे. तसेच वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
आता ही भाजी वाढण्यासाठी मी काढून घेते. खूप अप्रतिम लागते ही ओल्या हरभऱ्यांची भाजी. अगदी कोवळ्या लुसलुशीत हरभऱ्यांची ही भाजी तुम्ही नक्की करून बघा.
तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.